भाव तैसी प्रीती तैसी प्रीती तैसी प्राप्ती, जैसी प्राप्ती तैसी स्थिती, हाची परमारती सुखार्थ.
कार्त ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यमेवलम अचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणितम सद्गुरुतम नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. असो गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र वंदन कथा कथे नात्र्यांना वंदन करून कथेला परिहार कथेमध्ये त्या ठिकाणी नात्र्या वर्णन करता जसा भाव तसा देव आहे, जशी प्रीती आसन तशी देवाची प्रीती आहे. ज्या संधानातून त्या ठिकाणी भक्ती साधना जसा भक्त करीत असेल तसा देव त्या ठिकाणी होतो, असं नाथ महाराज त्या ठिकाणी वर्णन करतात.
ग्रंथी राखोनी कुमारत मुख्यत्वे दावावा परमार्थ, हाचे कवित्वाचा निज स्वार्थ, येणे रघुनाथ संतुष्ट.
ओ अर्थ संतुष्ट. त्या ठिकाणी नाथ महाराज म्हणतात ग्रंथातला जे भावार्थ आहे ते ग्रंथामध्ये पण जसं भगवंताने त्या ठिकाणी माझ्यावर कृपा केली तशी त्या ठिकाणी मी कथा इथे लिहिलेली आहे. पण जीवनामध्ये त्या ठिकाणी भक्ती करत असताना जे ग्रंथाला अनुसरून आहे, शास्त्राला अनुसरून आहे, त्या अनुसंधाने जर त्या ठिकाणी भक्ती साधना जर केली तर निश्चित परमात्मा त्याच्यावर प्राप्त त्याच्यावर असताना प्रसन्न होऊन त्याच्यावर कृपा करतो, अशी त्या ठिकाणी भगवंताची कृपा त्या साधकावर होते, असं नाथ महाराज वर्णन करतात.
संतुष्ट होती श्रोते, संतुष्ट होती वक्ते, संतुष्ट होती कथा करते, श्रीरामचरित्र रामायण.
भगवंताने त्या ठिकाणी जशी मला लिहिण्याची बुद्धिमत्ता दिली त्या संधाने त्या ठिकाणी मी तर कथा लिहिलेली आहे. म्हणून ही कथा जी आहे ही कथा जर आवडीनं तुम्ही श्रवण जर करीत असता निश्चित तुमच्यावरही त्या ठिकाणी भगवंत कृपा करेल. म्हणून त्या ठिकाणी ही जी कथा लिहिली असन तर रामाच्याच कृपेने मी ही कथा लिहिलेली आहे आणि तुम्ही ह्या सावध चित्त मनाने त्या ठिकाणी तुम्ही श्रवण केली असं नाथ महाराज बोलतात.
कथा परिसता रामायण पूर्वज उदरती जाण, पूर्वजाचे नवल कोण, उदरे संपूर्ण त्रिजगती.
जाण जगती या कथेवर त्या ठिकाणी जशी तुमची प्रीती अशी जशी तुमची आवड असन त्या अनुसंधान तुम्ही कथा श्रवण केली असन तर कथा कशी म्हणजे कथा ही त्या ठिकाणी तुम्हाला पुनीत करणारी आहे. कथा परिसता रामायण, ओ या रामायण रामायणामध्ये जी कथा आहे परब्रह्म त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची कथा आहे. ही कथा श्रवण केल्याच्या नंतर माणसाला ब्रह्म करते, म्हणून तुमचा उद्धार होईल यात नवल नाही. तुम्ही ज्या कुळामध्ये जन्म घेतला त्या कुळाचा उद्धार होईल.
ज्या ठिकाणी जन्म घेतला त्या देशाचा उद्धार होईल. नव्हे नव्हे अख्खा तुमच्या त्या ठिकाणी असणार तिन्ही जगामध्ये त्या ठिकाणी उद्धार करणारी कथा आहे. त्या कथेमध्ये असं सामर्थ्य आहे, ज्याने श्रवण केली ना तो त्या ठिकाणी असणारा सगळी नगरीच वैकुंठाला घेऊन जाण्याचं सामर्थ्य त्या कथेमध्ये आहे. म्हणून अशी एक रामकथा आहे, ती कथा आवडीने तुम्ही श्रवण केली असन तर निश्चित तुमचा उद्धार होईल असं नाथ महाराज बोलू लागले.
श्रीराम कथेची नवाळी सदाशिवाची जपमाळे, मने करणे कांत काळी जपे कर्ण मुळी ते भ्रम.
ते बर्मा ही रामकथा आहे. रामकथेमध्ये जास्तीत जास्त जो कथा श्रवण करीत असेल त्यानं राम राम या शब्दाचा उच्चार करावा, कारण राम हे शब्द अतिशय महत्वाचे आहेत. हे भगवान शंकराचे आवडते त्या ठिकाणी शब्द आहेत, म्हणून त्या ठिकाणी राम मंत्र आहे. हे आगाध आहे, राम कृष्ण नामी हे दोन्ही साजिरे हृदय मंदिरी स्मराकारे, म्हणून हृदयामध्ये असणारा स्मरण करणारे भगवान शंकर आहेत. आणि भगवान शंकराने त्या ठिकाणी स्मरण केल्यामुळं तेच राम शब्दाचं त्या ठिकाणी महत्व पार्वतीला सांगितलं. नवे नवे जी मन करणी गंगा आहे काशीमध्ये, त्या काशीमध्ये गेल्याच्या नंतर त्या काशीमध्ये स्नान करत असताना माणसाचा त्या ठिकाणी असणारा प्राण जावा, त्यावेळेला भगवान शंकर कानामध्ये मंत्र देतात राम, आणि या शब्दाचं त्या ठिकाणी असणारं श्रवण करून त्या राम या शब्दाचा उच्चार करावा, तेव्हा तेव्हा त्या तेव्हा कुठेतरी त्याचा असणारा उद्धार होतो. पण जीवनामध्ये कथा श्रवण करून कथेमध्ये त्या ठिकाणी तुम्ही रामनामाचा जर उच्चार केला तर तुमचा इथंच उद्धार होतो. अशी पावन मन करणीसारखी असणारी कथा आहे. असं कथेचं महत्व नाथ महाराज बोलू लागले.
सावधान करणे निज मनाय तेची मन करणी का सत्य जानाय, आदरे परिसता रामायणाय ते तारक पूर्ण परब्रह्मा.
परब्रह्मा जी मनकर्णी गंगा आहे काशीमध्ये, ती काशीमध्ये मनकर्णी गंगा कसं आहे, त्या गंगेमध्ये जर स्नान केलं तर तुम्ही असणार तिथं एकदा जर तुम्हाला घडलं तर तुमचं मन निर्मळ होतं, शुद्ध होतं. महामळे मन होती जे गांधले शुद्ध चोकाळे स्फटिक जैसे, म्हणजे महामळानं अनेक इंद्रियाने त्या ठिकाणी मनाला गांधलेलं आहे, मन त्या ठिकाणी प्रपंचामध्ये मलिन झालेलं आहे. या मनाला जर शुद्ध करायचं असेल तर मनकर्णी गंगेमध्ये स्नान केल्याच्या नंतर ते मन पवित्र होतं, शुद्ध होतं. पण त्याचं महत्व नाथ महाराज या कथेमध्ये सांगतात. त्या कथेतून तुम्ही या कथेमध्ये मन लावलं, या कथेला मन समाधान करून जर श्रवण केलं निश्चित त्या ठिकाणी तुम्हाला असणार या कथेतून सगळं त्या जीवनामध्ये त्या ठिकाणी मन तुमचं समाधान होईल आणि परमात्म्याची प्राप्ती होईल. अशी एक स्थिती या कथेमध्ये आहे. वर्णन नाथ महाराज करू लागले.
आदरे राम कथा सर्व न ते तारक परम रामायण, काशी मणिकर्णिकापन हात जोडून उभ्या तेथे.
ते ही रामकथा आहे. रामकथा श्रवण केल्याच्या नंतर तुमच्या जीवनामधील जे पाप असतील ते पाप धुवून जाण्याचं सामर्थ्य या कथेमध्ये. तिथं स्नान केल्याच्या नंतर शरीरावरचा मळ जाईल, पण ही रामकथा ऐकल्याच्या नंतर मनातले जे मलिन जे पाप आहे ते पाप त्या ठिकाणी मन संकल्पाची मन संकल्पाची पापे न जाय तीर्थाची या बापे.
संकल्पाची पापे न जाय तीर्थाची.
तीर्थावर स्नान केल्याच्या नंतर हे तीर्थाला मन मनातून जे पाप घडलेले असतात ते तीर्थावर जात नाहीत, पण तुमच्या मनातली जे काही पाप असतील ती कथा श्रवण केल्याच्या नंतर या कथेमधून तुमचे पाप जातात. आणि ती मन करणा गंगा ज्यानं ही कथा मनातून त्या ठिकाणी आवडीनं श्रवण केली त्याच्या समोर हात जोडून उभं टाकते, अशी पावन कथा आहे. कथेचं वर्णन नाथ महाराज करतात.
याला राम कथे पासी तीर्थे तिष्ठती आहरणीसी, चारे मुक्ती होती दासी, कथा उल्हासी परमानंद.
हो परमानंद. रामकथेपाशी इतकं त्या ठिकाणी महत्व आहे. ज्यांनी रामकथा केली त्याला चारी मुक्त्या प्राप्त होतात. हो, त्याला चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. नवे नवे सतत त्या ठिकाणी भगवान त्याच्याजवळ उभे असतात किंवा त्याचं रक्षण करतात. मागे पुढे वा राय सांभाळीत आलिया घात निवाराया.
राहे सांभाळी आघात निवारावया.
ज्यांनी त्या ठिकाणी कथा श्रवण केली त्याचा सांभाळ भगवान करतात, त्याचं रक्षण करतात. असं रामकथेचं महत्व नाथराय बोलू लागले.
कथा रामायणी आघात पदोपदी परमानंद, सर्वने ओसंडे आनंद, निजात्म बोधा श्रीराम.
हो श्रीराम. ही कथा त्या ठिकाणी कसे माणसाला बोध देणारे. जीवनामध्ये त्या ठिकाणी पदोपदी जर जीवन जगायचं असेल तर त्या पदोपदी जीवनामध्ये त्या ठिकाणी रामकथा त्या ठिकाणी असणारे काय करते, बोध देते, त्या मनाला जागृत करते, मनुष्याला विवेक पण जागृत करते आणि त्या माणसाचं निर्मळ जीवन जगत. म्हणून असे या कथेचं महत्व सांगतात की ज्यांनी कथा श्रवण केली निश्चित प्रभू रामचंद्र त्याच्यावर कृपा करतात.
रामायणाच्या निजग्रीती सुखे शिवाधिक डुलती, तेने पावन त्रिजगती, कथा सर्वांना आरती श्रीराम संतोषे.
हो संतोषे. ही रामकथा कथा आपण तर सामान्य जीव आहेत, मनुष्य आहोत, पण ही रामकथा ब्रह्मादिक शिव या कथेची आवडी करतात. ही कथा ऐकण्यासाठी महाराज म्हणतात ती तिष्ठतात. भगवान शंकराला इतकी कथा आवडते, मग ज्याला ही कथा आवडत असल तर ज्यांनी कथा आवडीने सर्वांनी केलेले आवडीने भावे हरिनाम घेसी तुझी.
घेसी चिंता त्यासी सर्व आहे.
चिंता त्याची सर्व आहे. मग सगळं काही तो कथा श्रवण करत असेल तर त्याची चिंता त्या भगवंताला लागते, कोणा प्रभू रामचंद्राला लागते. आणि जीवनामध्ये त्याला त्या ठिकाणी असणारा उद्धार कथा करते. अशी उद्धार करणारी रामकथा आहे. वर्णनाथ महाराज करतात.
या पर्यायोदे प्रती सीतेचे ज्ञानन्य प्रीती वसत झाला रघुपती झाली समाप्ती बालकांडा.
हो, बालकांडा अशी त्या ठिकाणी रामकथा आहे. रामकथा वक्त्याला पावन करते, श्रोत्याला पावन करते. ही रामकथा पावन करणारे अशी रामकथेचा ओघ इथपर्यंत आला. आणि प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी पाणी ग्रहण करून मिथिलेतून परत अयोध्येमध्ये त्या ठिकाणी सीतेला घेऊन आलेले आहेत. आणि अयोध्येमध्ये आल्याच्या नंतर सीता सहित राम त्या ठिकाणी अयोध्येमध्ये नांदू लागले. इथपर्यंत त्या ठिकाणी बालकांडाची कथा आली आणि अयोध्येमध्ये त्या ठिकाणी आनंदाने नांदायलेत असं वर्णन कथेचं नाथ महाराज करतात.
वंशे करोनी वैराग्य वितंड साधिले ब्रह्मज्ञानाखंड आयके आणून या पिंड ब्रह्मांड बालकांड संपविले.
हो, कथेला सुरुवात झाली. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला. जन्म झाल्याच्या नंतर सगळं काय त्या ठिकाणी नाव ठेवण्यात आले आणि तिथून पुढे त्या ठिकाणी राम मोठे झाले आणि मोठे झाल्याच्या नंतर तिथं रामाला त्या ठिकाणी ज्ञानाची उत्पत्ती झाली म्हणून वशिष्ठ गुरुंना ज्ञान देण्याचं कार्य केलं. त्या ज्ञानामध्ये रामाला वैराग्य निर्माण झालं आणि त्या वैराग्यामध्ये रामाला समाधी लागू लागली. तिथं वशिष्ठ गुरुनं त्या ठिकाणी आत्मचेतना देऊन त्या ठिकाणी जागृत केलं. अशी कथा मागील त्या ठिकाणी झालेली आहे. जी जी कथा तुम्हाला त्या ठिकाणी श्रवण करण्यामध्ये आली नसन तर थोडक्यामध्ये नाथराय वर्णन वर्णन करून सांगतात.
साधिली शास्त्रार्थ विद्या उदंड गुरु याग सिद्धी नेला प्रचंड झाडवोनी आईल्या पाप बंड बालकांड संपविले.
हो, संपविले. बालकांडाची आता समाप्ती झालेली आहे, पण मागलची कथा कोणाच्या श्रवणामध्ये लक्षामध्ये राहिली नसेल किंवा आली नसतान म्हणून त्या ठिकाणी विश्वामित्रानं सगळी त्या ठिकाणी विद्या दिलेली आहे. हो, सगळं त्या ठिकाणी असणारा आईलेचा उद्धार झाला, ताटिकेचा त्या ठिकाणी असणारा वध केला आणि तिथून त्या ठिकाणी असणारा कथा संपविली असं नाथ महाराज बोलतात.
ताटिका सुभाऊ केले दुखंडा राज लावोनी उदंड मारेचा ठेचो नि तोंड बालकांड संपविले.
बरोबर, संपविले. सगळी त्या ठिकाणी विद्या हस्तगत प्रभू रामचंद्राने केली आणि गुरुचा यज्ञ सिद्धेला नेला आणि तिथून त्या ठिकाणी ताटिकेला मारलं, मारीला मारीचाला त्या ठिकाणी बाणाला उडविलं आणि सुभाऊचा एका बाणामध्ये प्राण घेतला. अशी पर्यंत कथा येऊन बालक बालकांड त्या ठिकाणी संपविलेलं आहे.
भंगवोने शिवाचे कोदंड सीताशय देवोनी दंड,
हो
आहा रावणाचे काळे तोंड, करोनी बालकांड संपविले.
संपविले. पुन्हा प्रभू रामचंद्र मिथिलेला आले आणि तिथं येऊन त्या ठिकाणी जो विष्णू धनुष्य होता परशुरामाचा, तो परशुरामाचा धनुष्य त्या ठिकाणी असणारा मोडलेला आहे. त्या धनुष्यानं त्या ठिकाणी काय केलं पण आणि राजा रावणाचं काळ तोंड केलं. राजा रावणाला धनुष्य उचललं नाही आणि त्याच धनुष्याचे प्रभू रामचंद्राने तोंड खंड केले आणि तिथून बालकांड संपविलं
परशुराम प्रताप प्रचंड तो करवो निखंड विखंड, विष्णूच्या पाचे दमोनी बंड, बालकांड संपविले.
संपविले. तिथून त्या ठिकाणी राम परत अयोध्येला निघाल्याच्या नंतर परशुराम आले. परशुरामाचा जो अभिमान होता तो अभिमान नाहीसा केला आणि परशुरामाच्या हातामध्ये जो त्या ठिकाणी असणारा उदंड विष्णू चाप होता तो घेतला आणि त्याचाही त्या ठिकाणी असणारा महत्व रामाने दाखविलं आणि तिथून बालकांड संपविलं.
या परी संपले बालकांड, पुढे राम प्रताप प्रचंड, राक्षस वजी देतील वितंड, ते कांडे कांड अवधारा.
अशी कथा त्या ठिकाणी असणारी मागलच्या अध्यायाने अध्याय त्या ठिकाणी झालेली आहे. ती कथा तुम्ही सर्वांनी केली, पण इथून पुढे कथा जी आहे आता प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी काय करतात, अनेक राक्षसाला वध करतात, राक्षसाला मारतील. अशी पुढे गोड कथा रामायणामध्ये आणि ती कथा ऐकायला तुम्ही विसरू नका. नाथ महाराज श्रोत्याला निवेदन देतात.
एका जनार्दना शरण गता रम्य रामायण झाले बालकांड संपूर्ण, करपा पूर्ण संताची.
संताची नाथ महाराज आपल्या जनार्दन माऊला शरण जाऊन गुरुवर्याला नमस्कार करून श्रोते मंडळीला सांगतात की आता बालकांडाची कथा इथपर्यंत त्या ठिकाणी आलेली आहे, इथपर्यंत येऊन ठेपलेली आहे. पुढील कथा ऐकायला तुम्ही विसरू नका. अतिशय गोड कथा आहे आणि ती कथामध्ये प्रभू रामचंद्राची कथा आहे, अतिशय गोड आहे. माझ्या गुरुवर्याला नमस्कार करून माझ्यावर माझ्या गुरुनी कृपा केली, भगवंतानी कृपा केली आणि ही कथा लिहिण्याचा मी प्रयत्न केला. जशी माझ्या गुरुना बुद्धी दिली असेल त्या मतेनं त्या ठिकाणी मी कथा लिहिण्याचा प्रयत्न केला. अशी गोड रामकथा आहे. नाथ महाराज विनंती करतात.
संत करपा परिपूर्ण अगाध कथा रामायण, ते मी वदावया ती दिन, श्री जनार्दन स्वयवदवी.
हो सोयवदवी या ठिकाणी माझ्यावर संताची कृपा झाली. हो, संत कृपा झाली इमारत फळाली किंवा पाळी पंढरीनाथ लळा त्याचा.
इमारत फळाली त्याचा.
हो, संत धरतील हाती संत कृपावंत. संतांनी जर त्या ठिकाणी हातामध्ये धरलं तर त्या ठिकाणी भगवान त्या ठिकाणी सगळं काही जीवनामध्ये त्या ठिकाणी पुरवितो. म्हणून माझ्यावर संतांची कृपा झाली आणि त्या कृपेस्तव ही कथा लिहिण्याची मती मला सुचली आणि ही कथा लिहिण्याची असेल तर या संतांच्याच आशीर्वादावर किंवा कृपेवर मी इथं इथपर्यंत कथा लिहिलेली आहे. या संतांच्या मतीने मी कथा इथं लिहिलेली आहे असं नाथ महाराज त्या ठिकाणी बोलू लागले.
सोय श्रीरामची ग्रंथ करिता, श्रीरामची ग्रंथ करता, श्रीराम ग्रंथ लिविता, वदनी वदविता श्रीराम.
हो, श्रीराम सगळं काय करायला महाराज त्या ठिकाणी देव आहे का? बुद्धीचे वैभव अन्न नाही तुझे आणि एका किशोराजे सकळ सिद्धी, तोच त्या ठिकाणी बुद्धी देणार आहे. आणि जशी मला भगवंतानं बुद्धी या ठिकाणी मला लिहिण्याची दिली त्याप्रमाणे मी या ठिकाणी कथा लिहिण्याचा प्रयत्न केला. माझं याच्यामध्ये काहीच नाही बरं का, लेखन चालवणारा देवच आहे, मला बोलवणारा तोच आहे, है का ना. देखावी ऐकावी एक नारायण, त्या नारायण मला सगळं त्या ठिकाणी असणारं बुद्धिमत्ता दिली म्हणून ही कथा लिहिण्याचा प्रयत्न केला. माझं या कथेमध्ये काही नाही असं नाथ महाराज त्या ठिकाणी बोलतात.
एका जनार्दना शरण या परी श्रीराम आपण कथा करवी रामायण केले संपूर्ण बालकांडा.
बालकांड पुन्हा पुन्हा आपल्या गुरुवारीला नमस्कार करून शरण जाऊन नाथ महाराज म्हणतात अशी रामकथा आहे. आणि ही सगळी इथपर्यंत कथा ऐकली ती बालकांडातली कथा होती आणि सगळी त्या ठिकाणी माझ्या गुरुच्या माझ्या जनार्दन स्वामीच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी इथपर्यंत कथा आली आणि तुम्ही ही शांत रूपामध्ये त्या ठिकाणी श्रवण केली. अशी गोड कथा बालकांडातली इथपर्यंत संपली. नाथ महाराज श्रोत्याला सांगतात.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे बालकांडे एका करडे का श्रीराम.